नमस्कार प्रेक्षकांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता आप्पीला अर्जुनने आणल्यानंतर आता इकडे सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. अमोल तर खूप खुशीत असतो. तेव्हा आता दीपक म्हणतो की अमोल, बघितलं का तुझ्या बाबांनी माझ्या दीदीला आणलं म्हणजे आणलंच. तेव्हा आता अमोल म्हणतो की मग माझे बाबा आहेच तेवढे शूर आणि आता माझी आप्पी मा घरी येणार, यामुळे आता अमोल देखील खूप खुश झालेला असतो. तेवढ्यात आता बापू हे खाली बसतात. बापूच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. विनायकराव म्हणतात, अहो बापू तुम्हाला काय झालं? रडतच बापू म्हणतात की माझ्या या हाताने मी माझ्या थोरल्या लेकराला अग्नी दिला होता. त्यावेळेस मला सांभाळायला आजूबाजूची आसपासची माणसे देखील होती, पण आज मला कुणाचाच आधार नव्हता. तर आप्पीचं काही बरं वाईट झालं असतं तर मी काय केलं असतं? तर दीपक म्हणतो की बापू पण झालं ते चांगलंच झालं ना. रुपाली आता बापूला समजावू लागते. रुपाली म्हणते की बापू पण जाऊ द्या, तुम्ही आता काहीही भलतं सलतं बोलू नका. देवाने आपलं ऐकलं आणि आपली अपर्णा परत आली. बापू म्हणतात की रुपाली खरंच होय बरं का. बापूंना सुद्धा आता आनंद झालेला असतो. बापू म्हणतात की आता मी निर्धास्त झालो आणि आता माझी काळजी मिटली, माझी अपर्णा आता परत येणार. विनायकराव हसतच म्हणतात की बापू पण अपर्णा अजूनही त्या धक्क्यातून सावरलेली नाही आणि बाहेर आलेली नाही. ती जेव्हा घरी येईल ना तेव्हा आपण आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण ठेवू. मोना म्हणते की वंसांना ना पुन्हा एकदा पहिल्यासारखं काम करताना मला बघायचंय. तेव्हा आता विनायकराव म्हणतात की अपर्णा घरी आल्यानंतर जसं काही घडलंच नाही असंच आपण दाखवायचं बरं का. बापू म्हणतात की होय होय विनायकराव, तुम्ही म्हणता तसंच करूयात. अमोल म्हणतो की बघ माझी मा आता कशी पुन्हा नव्याने कामाला लागते ते. हसतच बापू म्हणतात की बरोबर आहे अमोल तुझं. आणि त्यानंतर आता अमोल बापू शेजारी येऊन बापूला म्हणतो की बापू काका तुम्ही उठा ना, अहो तुम्ही कलेक्टरचे बाबा आहात, तुम्ही आज रडायचं नाही तर लढायचं. अमोलचे ते बोलणे ऐकून आता सगळ्यांना आनंद झालेला असतो. तर बापूंना सुद्धा आता आधार मिळालेला असतो. इकडे आता जीजी हा बिरजू समोर येतो आणि म्हणतो की बिरजू, अरे आज मला किती आनंद झालाय ना, तुला सांगताच येणार नाही. तू किती मोठं काम केलंय या कलेक्टरला पकडून ना, तुला याचा अंदाज नाही आहे. आज तू जे मागशील ना ते मी द्यायला तयार आहे. तेव्हा आता बिरजू म्हणतो की जीजी तुम्ही सांगताल ना तो आम्ही आमच्यासाठी आदेश असतो आणि आम्ही तो पाळतो म्हणजे पाळतोच. जीजी आता खूप खुश झालेला असतो. आणि तेवढ्यात आता जीजी म्हणतो की पण या कलेक्टर बाई तुला सापडली कुठे आणि कसं शोधलंस तू हिला? तेव्हा आता बिरजू म्हणतो की त्यात काय अवघड होतं, तसाही तो इन्स्पेक्टर या कलेक्टर बाईला शोधतच होता तर. आणि जेव्हा आता त्या वस्तीमध्ये अर्जुन आणि चिंचुके आता आप्पीला शोधायला आलेले असतात. त्याच वेळेस आता समोर एक आई आजी आता मसाला वाटत असती, मसाला कुटत असती, वनस्पती जंगलातल्या घेऊन येत त्यापासून औषध तयार करत असती. तेवढ्यात चिंचुके तिथे जातो आणि त्या आजीजवळ विचारपूस करायला लागणार. तोच आता चिंचुक्याचा पाय अडखळून चिंचुके हा तिथेच असलेल्या मसाल्यावर पडतो आणि ते सगळे मसाले खाली सांडतात. तेव्हा आता ती आजी चिंचुकेवरती रागावते आणि चिंचुकेला मारत आता तिथून हाकलून लावते. आणि त्याच वेळेस आता बिरजू मोटरसायकलवर तिथे आलेला असतो आणि त्याने ते सगळं बघितलेलं असतं. आणि त्यानंतर आता अर्जुन हा चिंचुकेसोबत त्याच्या गाडीतून निघून जाताच पाठीमागून तो बिरजू आता त्या म्हातारीच्या घरात येतो. म्हातारी आतमध्ये असती तर बिरजू आतमध्ये येताच आता तिथे त्या विचित्र अवस्थेत आता अपर्णाला बघतो. आप्पी तिथेच आता कॉटवरती पडून असती. आप्पीला खूप लागलेलं असतं आणि बिरजू आता आप्पीला बघताच आतमध्ये येतो. तर ती म्हातारी म्हणते की काय रे, कोण आहेस तू? पटकन आता बिरजू त्या म्हातारीच्या एक कानाखाली मारतो तर म्हातारी खाली पडते. आणि तिथून आता मग बिरजूने आता आप्पीला आणलेलं असतं. ते ऐकून आता जीजी म्हणतो की म्हणजे खरं तर त्या म्हातारीने या कलेक्टरबाईचा जीव वाचवला तर. तर बिरजू म्हणतो होय. बिरजू म्हणतो की एवढ्या मोठ्या घटनेमधून वाचणं जीजी शक्यच नव्हतं. स्फोट खूप मोठा झाला होता, पण तरीही या कलेक्टरबाई वाचल्या. बिरजू म्हणतो की त्याही अवस्थेत एवढा मोठा स्फोट झालेला असताना ही कलेक्टरबाई 1.5-2 किलोमीटर आतमध्ये चालत आली होती. आणि बिरजू म्हणतो ही जर तिथे सापडली असती ना तर जेव्हा तो स्फोट झाला होता ना त्या स्फोटामध्ये ही देखील कायमचीवर डागात गेली असती. ते ऐकून आता जे जे म्हणतो बघितलं का, जगायची इच्छा असावी तर अशी. अरे एवढ्या हातपाय मोडलेले असताना देखील लांबपर्यंत ही गेली, याला म्हणतात जगण्याची जिद्द. बघितलं का बिरजू? हसतच आता जीजी आता कलेक्टरबाईला हात जोडतो आणि म्हणतो की कलेक्टरबाई मला माफ करा बरं का, तुम्ही आमच्या माणसाला आतमध्ये टाकलं ना तेव्हा आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही. जीजी म्हणतो की बिरजू हिला इथेच कोंडून ठेवा, बघूया ही हिच्या नवऱ्याकडे आणि पोराकडे कशी जाती ते. आणि त्यानंतर आता इकडे अर्जुन हा दीपाला आता केबिनमध्ये घेऊन येतो. अर्जुन म्हणतो की अपर्णा ही तुझी केबिन. तर आता दीपा ही पटकन आता टेबलवर मांडी घालून बसते. त्या फायली आणि त्या सगळ्या वस्तू खाली पडू लागतात. दीपा आता खूप घाबरते. दीपा म्हणते की साहेब ही ॲक्टिंग करणं खूपच अवघड आहे. अहो किती अवघड आहे आणि किती त्रास होतोय, की खूप वाईट आहे हे आणि मला हे अजिबात जमणार नाही, मला जाऊ द्या. अर्जुन म्हणतो की अगं दीपा असे काय करते, कुणी येईल, ही केबिन आहे केबिन. अर्जुन आता दीपाला समजावू लागतो. त्यानंतर आता दीपा घाबरतच म्हणते की अहो तुमच्या मॅडम तुमच्या बायको आहेत ना, त्या खूपच मोठ्या आहेत. अहो गाडीतून जरी उतरले तर माणसं त्यांच्या पाठीमागे पुढे करतायत आणि खरंच त्यांचा मोठा वट आणि पावर आहे. बाप रे बाप.
दीपा म्हणते की नाही नाही, मला तर हे अजिबात जमणार नाही. अहो कुणी जर माझ्या समोर आलं तर मी काय उत्तर देऊ? नाही नाही, आपल्याला अजिबात नाही जमणार. घाबरतच आता दीपा म्हणते की मला जर कोणी प्रश्न विचारले आणि मला जर त्याचं उत्तरच आलं नाही तर मी तर जेलमध्येच जाणार. नाही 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 साहेब, तुम्हीच इथे बसा, मला जाऊ द्या, असे म्हणत आता दीपा घाबरते. अर्जुन आता दीपाला समजावू लागतो आणि त्यानंतर आता अर्जुन हा दीपाला प्यायला पाणी देतो. अर्जुन म्हणतो की दीपा आता तू शांत हो आणि कुणीतरी येईल असं माडी घालून बसू नको ग, खाली उतर. दीपा आता खाली उतरते, कमरेवर हात ठेवते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ, असं हात ठेवून उभा राहू नकोस, कुणी येईल दीपा. तेव्हा आता दीपा पुन्हा तिचे केस सावरत व्यवस्थित उभा राहते. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की दीपा हे बघ, आता बाहेर गाडीतून बाहेर आल्यानंतर तू तुझी ओळख आप्पी म्हणून सांगितली आणि जर आता तू तुझी खरी ओळख सांगायला बाहेर गेली आणि ती जर सांगितली तर तपासाची दिशा फिरवल्याबद्दल तुला अटक होईल. तेव्हा ते ऐकून आता दीपाला मोठा धक्का बसून विचार करत आता दीपा आणखीनच घाबरलेली असते. हसतच आता दीपा बोट करत म्हणते की अटक आणि मला होणार अटक? अहो तुम्ही सांगितलं म्हणून मी हे काम करू राहिली, कशी होणार मला अटक सांगा ना तुम्ही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की कुणाला माहिती मी तुम्हाला सांगतोय म्हणून तू हे करू राहिली, हे आपल्यातच आहे आपल्यात. अर्जुन म्हणतो की मी सांगतो म्हणून तू हे सगळं करते, याचा तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा आता दीपा अवाक होते. आ करून दीपा अर्जुनकडे बघू लागते. त्यानंतर ते ऐकून आता दीपा रडू लागते. हात करत आता अर्जुन म्हणतो की दीपा तू समजून घे, आप्पी या जिल्ह्याची कलेक्टर आहे, खूप मोठी पोस्ट आहे, तेव्हा तू अशी रडू नकोस. अर्जुन म्हणतो की तू जर बाहेर जाऊन सांगितलं ना मी आप्पी नाही तर तुला असं म्हणतील की म्हणजे आप्पीचा ॲक्सिडंट तूच घडवून आणलायस. त्यानंतर आता घाबरतच दीपा म्हणते की ओ साहेब, अहो माझं ऐका ना, वाटलंच तर मी तुमच्या हातापाया पडते, पण प्लीज तुम्ही मला इथून जाऊ दे, या संकटातून तुम्हाला सोडवा. घाबरतच आता दीपा म्हणते की उगाचच साहेब मी तुमच्या नादाला लागले आणि तुमचं ऐकून इकडे आले, अहो हे खूप अवघड आहे, मला जाऊ द्या. त्यानंतर आता अर्जुन हा डोक्याला हात लावतो आणि विचार करत म्हणतो की दीपा मी तुला जेवढं सांगितलं ना तेवढंच आठव फक्त. तेव्हा आता दीपाला आठवतं की अर्जुनने आता राजासोबत असताना आपल्याला कसं चालून दाखवलं होतं, आप्पी कशी चालत होती तसं चालायचं सांगितलं होतं, ते आता दीपाला आठवते. आणि त्यानंतर आता अर्जुनने आप्पी कशी चालत होती तसं आता दीपाला चालून दाखवलेलं असतं आणि असं चालायचं सांगितल्यानंतर दीपासुद्धा तशी चाललेली असते, हे आता दीपाला आठवते. अर्जुन आता दीपाला सांगू लागतो की हे बघ, आपण लहानपणापासून ज्या वातावरणात लहानचं मोठं होतो, वाढतो, आपल्यावरती संस्कार होतात, तसेच आपल्या शरीरावर देखील त्याच्या सवयी पडतात आणि मग आपण देखील तसं राहायला लागतो. आणि तू सुद्धा अशा बेधडक बिनधास्त वातावरणात वाढलेली आहे दीपा, तेव्हा तुझ्यासाठी हे थोडं जड जाईल. आणि असे म्हणत आता अपर्णा कशी राहत होती याची सगळी माहिती अर्जुनने आता दीपाला दिलेली असते आणि ते दीपाला आठवते.
दीपाकडे बघत आता अर्जुन म्हणतो की अपर्णा एक मोठी कलेक्टर आहे, ती कशी चालते ना हे मी तुला सांगितलं. तर राजा म्हणतो की साहेब दाखवा तिला पुन्हा एकदा चालून. तर अर्जुन पुन्हा आता दीपाला अपर्णा कशी चालत होती हे चालवायचे दाखवतो. आणि त्यानंतर आता अर्जुन दीपाला खुर्चीवर बसायला सांगतो पटकन. आता बिंदासपणे खुर्चीवर बसते ते बघून आता अर्जुन म्हणतो की हे बघ दीपा, असं नाही बसायचं पटकन, चार चौघेजण आपल्याकडे बघतायत याची जाणीव ठेवून हळूच व्यवस्थित बसायचं. त्यानंतर आता राजा म्हणतो की साहेब जसं सांगतील ना दीपा तसं करून दाखव. अर्जुन म्हणतो की बरं ते जाऊ दे, अपर्णासारखं भाषण तुला जमेल असं मला वाटतंय आणि तू ते वाचायचंस. तेव्हा आता लगेचच दीपा म्हणते की अहो साहेब, आयुष्यात मी कधी भाषण केलं नाही तर मला कसं जमणार ते. अर्जुन म्हणतो की अगं अगदी सोपं आहे, मी तुला सांगतो. आणि आता अर्जुन दीपाला सांगू लागतो. अर्जुन म्हणतो हे बघ दीपा, असं म्हणायचं की प्रशासनाकडून तुम्हाला पाहिजे ती मदत मिळेल, हा अपर्णा मानेचा शब्द आहे, एवढंच तू लक्षात ठेवायचं असे अर्जुनने दीपाला सांगितलेले असते. अर्जुन म्हणतो हे बघ दीपा, तुला आत्ता लगेच जमणार नाही हे मला देखील माहिती आहे, मला ते समजतंय, पण त्यासाठी तू प्रॅक्टिस कर, पुन्हा पुन्हा तसं बोलण्याचा प्रयत्न कर, म्हणजे तुला आपोआप जमेल. अर्जुनने सांगितलेलं असतं की आपण एक काम करू, आपण सगळ्यांना असं सांगू की तुझा अपघात झाल्यानंतर तू 2 दिवस बेशुद्ध होतीस आणि शुद्धीत आल्यानंतर तुला माहीतच नव्हती तू कुठे आहेस. म्हणते की अहो त्या कलेक्टर मॅडम सारखं बोलताच येत नाही, लय अवघड आहे होते. त्यानंतर राजा म्हणतो की अहो साहेब ऐका ना, 2 दिवस आपण ट्रेनिंग देऊ तिला. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की नाही रे राजा, मला आजच्या आज आप्पीला समोर घेऊन जायचंय. अर्जुन म्हणतो की मेन म्हणजे अपघाताचा प्रकार घडलाय ना त्याबद्दल दीपा तू बोललं पाहिजे, मी तुला सांगतो ना तू तसं बोल आणि लक्षात ठेव. तेव्हा आता दीपा सांगू लागते की मी गावी जात होते तेव्हा रस्त्यात माझा अपघात घडला. आणि अर्जुन आता दीपाचे ते बोलणे ऐकून आता मांडी घालून जागेवरच बसलेला असतो, डोक्याला हात लावलेला असतो. आणि आता राग येऊन दीपासुद्धा तिथून रागाने बाजूला गेलेली असते. आणि आता रागाने दीपा म्हणते राजा अरे मला जमू नाही राहिलं, सांग ना तू काहीतरी. पुन्हा आता अर्जुन दीपासमोर येत म्हणतो की ऐक ना दीपा. अर्जुन म्हणतो की हे सगळं विसर आणि मी सगळ्यांना सांगेल की अपघात झाल्यानंतर आप्पीला काहीच आठवत नव्हतं म्हणून. आणि ते सगळं आता दीपाला आठवतं आणि ते आठवताच इकडे अर्जुन म्हणतो की दीपा तुला तेवढंच करायचं, बाकी काहीच नाही. तेव्हा आता दीपा पुन्हा घाबरते आणि म्हणते की अहो साहेब माझ्याच्याने नाही होणार. दीपा म्हणते की अहो तुम्ही मला एकदम व्यवस्थित समजून सांगू राहिले, पण ऐका ना, लोक जर माझ्यासमोर आले ना मला काहीच बोलायचं समजत नाही आणि मी अजूनच घाबरते. अर्जुन म्हणतो हे बघ दीपा, मला सगळं कळतं, तुझ्या मनात काय चाललंय, तुझी जी घबराट आहे ना तीसुद्धा मला कळते, पण तुला तर हे करावंच लागणार आहे, मी तुला सगळं शिकवतो. अर्जुन म्हणतो पण तू जर घाबरलीस ना मला देखील प्रॉब्लेममध्ये मी येईल, तेव्हा तू मी जे सांगेल ना तसंच कर. त्यानंतर आता दीपा म्हणते की अहो साहेब तुम्ही मला लाख रुपये जरी दिले तरी मला हे काम नाही जमणार, माझ्याच्याने अजिबात हे होणार नाही, खूप अवघड आहे हो साहेब हे. ते ऐकून आता पुन्हा अर्जुन काळजीत पडलेला असतो.
विचार करत आता अर्जुन म्हणतो की एक काम करू, तुला काहीच आठवत नाही आणि तू आजारी आहे, तेव्हा तू काहीच काळजी करू नको, मी असताना तू फक्त घाबरू नकोस, असे आता अर्जुन दीपाला समजावतो. आणि तर आता टाळ्या वाजवत अर्जुन म्हणतो, हे बघ दीपा, मी घाबरलो का? माझ्याकडे बघ, अगं माझ्याकडे बघितल्यानंतर तुला असं वाटेल की मी किती कॉन्फिडन्समध्ये आहे. तेवढ्यात आता दरवाजा वाजवत चिंचुके म्हणतो की साहेब आतमध्ये येऊ का? ते ऐकून आता अर्जुन आणि दीपा घाबरतात. पटपट खाली पडलेल्या फाईल आणि सगळ्या गोष्टी उचलून टेबलवर ठेवतात. आणि तेवढ्यात आता सगळ्या गोष्टी उचलून ठेवतात. अर्जुन म्हणतो कमॉन चिंचुके, आणि लगेच आता आर्या आणि चिंचुके आतमध्ये येतात. आतमध्ये येताच आता चिंचुके दीपासमोर उभा राहतो आणि म्हणतो की मॅडम तुम्हाला काय सांगू, तुम्हाला बघितल्यानंतर मला केवढा आनंद झाला ना की सांगायलाच नको. अर्जुन घटाघटा आता ग्लासमधील पाणी पितो आणि चिंचुकेकडे बघतो. तेव्हा आता दीपासुद्धा चिंचुकेकडे बघू लागते. चिंचुके म्हणतो की मला वाटलं होतं की ॲक्सिडेंटमधून तुम्ही येणारच नाही, पण हा खूप मोठा चमत्कार आहे बरं का. चिंचुके म्हणतो की मला तर खूप आनंद झाला आहे. तेव्हा आता आर्या म्हणते की पण अपर्णा मॅडम तुम्ही होतात कुठे? आर्या म्हणते की अपघात झाल्यानंतर मी आसपासचा सगळा परिसर शोधून पाहिला होता, पण तुम्ही तर कुठेच सापडल्या नाहीत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आर्या मॅडम आता ना तिला काही आठवत नाहीये. अर्जुन म्हणतो की आता तिला काहीच आठवत नाहीये, आपण तिला आराम करायला सांगायला हवं, कारण आता अपर्णा मॅडमला आरामाची गरज आहे. चिंचुके म्हणतो बरोबर बरं का, त्यांना खरंच आरामाची गरज आहे. तर आता दीपा ही डोक्याला हात लावते. चिंचुके म्हणतो की पहिल्यांदा तुम्ही घरी जावा बरं, घरी गेल्यानंतर तुम्ही सगळ्यांना भेटले ना मग तुम्हाला खरंच बरं वाटेल आणि तुम्ही पटकन बऱ्या होताल. दीपा आता चिंचुकेकडे बघत हसू लागते. चिंचुके म्हणतो की अमोल तर तुमची किती दिवसापासून वाट बघतोय, त्याला किती आनंद होईल तुम्हाला माहितीच नाहीये. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो चिंचुके मी मोठ्या साहेबांची भेट घेतो. अर्जुन म्हणतो की तुम्ही आजच्या आज डिटेल्स पाठवा. चिंचुके म्हणतो की हे बघा साहेब, तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका, इकडचं सगळं काही मी व्यवस्थित करतो, फक्त तुम्ही मॅडमला घेऊन घरी जा. चिंचुके म्हणतो की अमोल तर तुम्हाला किती दिवसांनी भेटणार आहे. तेव्हा आता अर्जुन दीपाला म्हणतो की मॅडम चला, आणि दीपासोबत अर्जुन बाहेर जातो. तर आता इकडे चिंचुके हा देवबाप्पाचे आभार मानतो आणि हात जोडून नमस्कार करतो. तर आता आर्याला मात्र संशय यायला लागलेला असतो. इकडे आता घरच्यांना सगळ्यांना आनंद झालेला असतो. दीपक म्हणतो की दीदी परत येते तेव्हा आपण तिच्या आवडीचं सगळं काही करू आणि घरी सगळं आनंदाचं वातावरण ठेवूयात. बापू, विनायकराव, मोना आता सगळेजण तयार झालेले असतात आणि खूप आनंदात असतात. बापू म्हणतो की रुपालीताई आणि मोना काकी तुम्ही अळूवडी करा, मला ना अळूवडी खूप आवडते. मोना म्हणते छोटे सरकार आम्हाला कामाला लावतात आणि तुम्ही काय करणार आहात? तेव्हा आता पटकन आता अमोल म्हणतो की मी बापू काकांना घेऊन आता माची रूम सजवणार आहे. तेव्हा सगळ्यांना मोठा आनंद होतो आणि लगेचच आता आनंदात अमोल म्हणतो की चला बापू काका. तर पटकन आता विनायकराव आणि बाप्पू अमोलला उचलून घेतात. सगळेजण आता खुश झालेले असतात. त्यानंतर आता बापू काका अमोलला घेऊन जातात. तर इकडे आता मोना म्हणते की वंसा जर घरी असल्या ना तर घर असं भरल्यासारखं वाटतंय आणि सगळेजण आनंदात असतात. रुपाली म्हणते खरंच ना. रुपाली म्हणते खरंच अपर्णा पहिल्यापासून प्रेमळ आहे, काही गोष्टी ती जरा जास्त शिस्तप्रिय आहे खरी, पण नंतर आपल्याला कळतं की त्या गोष्टी आपल्याच फायद्याच्या होत्यात. काळजी करत आता मोना म्हणते की जर आता अपर्णा पुन्हा जर आल्या नसत्या तर छोटे सरकारांचं काय झालं असतं. तेव्हा आता रुपाली म्हणते की मोना तुला काही वेगळं सांगायची गरज आहे का? रुपाली म्हणते बघितलं का, ती नव्हती तर अमोल व्यवस्थित जेवला सुद्धा नाही. तेव्हा आता रुपाली म्हणते की आता तर माझी काळजीच मिटली. मोना म्हणते की अहो आपल्यावरचं खूप मोठं संकट टळलं. आणि आता इकडे अमोल हा बाप्पूसोबत आणि विनायकरावांसोबत आता अपर्णाच्या सगळ्या खोलीची सजावट करू लागतो आणि आता अमोल खूप खुश झालेला असतो. आपली अप्पीमा येणार म्हणून आता अमोलचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. तर आता अर्जुन हा घरी येऊन आता अप्पीची कशी अमोलसोबत हृदयस्पर्शी भेट घडवतो हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.